आपण पाहताय प्राईम लाईव्ह न्यूज. आमचा लढा अन्याय, अत्याचार आणि व्यवस्थेविरोधात.
अ, नमस्कार आपलं.
नमस्कार.
अ, आपल्यासोबत आहेत अ, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष नागनाथ बोडके आणि आता लवकरच विधानसभा ज्या आहेत ते लागणार आहेत, म्हणजे जवळपास ऑक्टोबरमध्ये विधानसभेची आचारसंहिता लागण्याचे संकेत आहेत आणि त्या अनुषंगानं सगळ्याच पक्षाची जोरदार तयारी सुरू आहे. अनेक उमेदवार अनेक मतदारसंघामध्ये अ, जे इच्छुक उमेदवार आहेत ते अ, फिरत आहेत आणि अनेक जण आपली उमेदवारी फिक्स व्हावी या उद्देशानंही काम करत आहेत. आणि अ, रासपचे जे जिल्हाध्यक्ष आहेत नागनाथ बोडके आपल्यासोबत आहेत. अ, ते निलंगा मतदारसंघामधून इच्छुक उमेदवार म्हणून सध्या त्यांची अ, निलंगा मतदारसंघामध्ये जोरदार तयारी चालू आहे. अ, काय सांगताय, अ, कशा पद्धतीनं आता निलंगा मतदारसंघामध्ये अ, तुम्ही तयारी करत आहात, काय सांगताय?
निलंगा मतदारसंघामध्ये आम्ही पाहतोय, आजा झाला की नातू आणि नातू झाला की आजा आणि आजा झाला नातू झाला आणि आता बारी आली चुलत्याची आणि पुतण्याची. हे जे चाललं आहे घराणशाहीचं राजकारण, ते घराणशाहीचं राजकारण मोडून काढण्याच्या हेतूने माझी तिथं उमेदवारी असणार आहे. आपण तिथं वंचित, ओ बी सी, बहुजन, शोषित, पीडित आणि उपेक्षित मराठा यांच्या हक्कासाठीची माझी तिथली उमेदवारी असणार आहे.
हं. हं, हं.
त्या अनुषंगाने माझी तयारी चालू आहे.
हं, हं. अ, मला सांगा, अ, आपण अ, म्हणजे आपली उमेदवारी फिक्स झालेली आहे का?
हां, उमेदवारी फिक्स म्हणजे जानकर साहेबांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि स्वबळावर आम्ही तिथं निवडणूक लढवणार आहोत.
हं.
आणि त्या अनुषंगानं माझे नेते जानकर साहेब, प्रदेशाध्यक्ष काशीनाथ काशीनाथ नाना शेवते, माऊली सलगर, मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक विष्णू गोरे सर या सर्वांसोबत माझं बोलणं झालं आहे.
हं, हं. हं.
आणि निलंगा विधानसभामध्ये मी स्वतः उमेदवार म्हणून असणार आहे याची पूर्व चर्चा आमची झालेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी मला जोरदार काम करावं, कामाला लागावं आणि तिथला विजयश्री खेचून आणावा असेही आदेश त्यांनी मला दिलेले आहेत.
हं. हं, हं. अ, मला सांगा, एकंदरीत आपण उदगीर अ, तालुक्यातले रहिवासी आहात आणि आपण निलंगामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. अ, तसं बघितलं तर बऱ्याचदा अ, म्हणजे उमेदवाराची अ, उमेदवार कुठला आहे हे बघितलं जातं आणि उमेदवार कुठल्या अ, जातीचा आहे हे पण बघितलं जातं. मग मला सांगा, निलंगा मतदार अ, संघामध्ये जेव्हा आपण अ, इच्छुक उमेदवार म्हणून तयारी करत आहात तर कशा पद्धतीचं आता लोकांना तुम्ही अ, काय तुम्ही सांगणार आहात, काय सांगता?
हा अगदी चांगला प्रश्न आहे. आम्ही पाहतोय आत्ता माझ्या मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार कॅबिनेट मंत्री आहेत तेही आमच्या मतदारसंघातले नाहीत. आपण स्वीकारलंच ना, तशा पद्धतीनं निलंगेकर मलाही स्वीकारतील.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मी उदगीरचा म्हणण्यापेक्षा मी मूळ रहिवासी, माझे मी वडिलोपार्जित देवणी तालुक्याचा आहे.
हम्म.
धनगरवाडी जवळ जवळगा जवळग्याची वाडी आहे तिथं आहे आणि मी मूळ तिथला आहे.
हम्म. हम्म.
मी दि निलंग्याचाच विधान निलंगा विधानसभा मत मतदारसंघातला मी रहिवासी आहे आणि त्या हिशोबाने मला ते लोक ॲक्सेप्ट करतील.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं जे घराणशाहीला कंटाळलेला समाज आहे, मग तो ओ बी सी, वंचित, मुस्लिम हाच आहे का, तर नाही.
हम्म. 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 हम्म.
याच्या पलीकडे जाऊन गोरगरीब मराठाही त्या घराणशाहीला कंटाळलेला आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांना पर्याय म्हणून तिथं माझी उमेदवारी असणार आहे.
हम्म. अ, एकंदरीत अ, जर बघितलं तर अ, समोरचे आता जे उमेदवार असणार आहेत, तुमच्या तगडे उमेदवार असणार आहेत आणि अ, तुम्ही आता त्यांच्या अ, तोडीमध्ये थोडंसं अनेक बाबतीमध्ये अ, म्हणजे आर्थिक बाबतीमध्ये सांगायचं झालं तर थोडंसं तुम्ही अ, तग देऊ शकता का त्यांच्याबरोबर?
हो, चांगला प्रश्न आहे आणि हे अगदी खरं आहे. हा प्रश्न माझ्यापेक्षा तिथल्या प्रमुख जनतेलासुद्धा, काही प्रमुख नेत्यांना मी ज्यांच्या भेटीगाठी घेतल्या त्यांनाही पडला होता. पण सगळ्यांनाच असा प्रश्न पडला का, तर मुळीच नाही. तिथल्या लोकांनी मला सांगितलं, तुमची उमेदवारी गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठीची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पैशाचा काही प्रश्न उरणारच नाही.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर सांगितलं, मलाच नाही, मुख्यमंत्र्याचा घराणा, पालकमंत्र्याचा घराणा, यांच्या घराण्याला तग देणं एवढं सोपं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मीच नाही तर कितीही दंडांका पैसेवाला उमेदवार तिथं गेला तर तो तग धरणार नाही.
हम्म.
पण माझी जी उमेदवारी आहे पैशाच्या जोरावर नाही, मतदाराच्या जोरावरती आहे.
हम्म. हम्म.
मी तिथं जी उमेदवारी लढवतोय तिथं माझ्या ओ ओबीसी, वंचित, पीडित, तुम्ही मला सांगा, लातूर जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, तर सहा विधानसभा म मतदारसंघामध्ये कुण्या कुण्या समाजाला न्याय मिळाला?
हम्म.
आता आत्ताचं अलीकडचं राजकारण चाललं आहे जाती जातीवरचं.
हम्म.
ह्या जातीपातीच्या राजकारणाला हे जे सगळे षडयंत्र रचून स्वतःची पोळी भाजू इच्छित आहेत त्या लोकांना मला सांगायचं आहे, तुम्ही आम ओबीसीला किती न्याय दिलात, किती मुस्लिमांना तुम्ही किती न्याय दिलात, दलितांना किती न्याय दिलात.
हम्म. हम्म. हम्म.
मी सांगताना मला म खेद वाटतोय, आमचा उदगीर मतदारसंघ दलित म्हणजे एस सी राखीव आहे म्हणून तिथं एक दलित उमेदवार आहे. त्याच्या पलीकडे जाऊन मुस्लिम एखादी उमे आमदार आहे का तुमच्याकडं? ह्या सहापैकी पाच, एक उमे एक राखीव सोडला तर पाच विधानसभा मतदारसंघामध्ये एखादी तुमच्याकडे लिंगायत आहे का, एखादी मुस्लिम आहे का, एखादी दलित आहे का, एखादी ओबीसी आहे का, धनगर आहे का, वंजार आहे का, लमाणी आहे का? सारी कोळी, तेली, माळी, वडार हे तर लहानच राहिले, हे तर अल्पसंख्याकमध्ये मायनर ओबीसीमध्ये तुम्ही त्यांना गिनता.
हम्म.
पण मोठ्या ओबीसीमधल्या लोकांचं काय, लिंगायतांचं काय?
चांगलं चाललं होतं. निलंग्यामध्ये सॉरी निलंगा म्हणण्यापेक्षा औशामध्ये माजी आमदार मुरुमकर होते, लिंगायत समाजाला तिथे न्याय मिळू शकला असता, पण नाही, तिथं तुम्हाला अभिमन्यू पवार द्यावा असा वाटला.
हं, हं.
थोड्या मतानं काय मा तुमच्या इथं अहमदपूरमध्ये ओबीसीचा दुसरा एक उमेदवार मागच्या चौदाला गणेशदादा हाकेंना तुम्ही दिलं आणि मग पक्षातल्याच लोकांनी बंडखोरी करून तिथं तुम्हाला पाहिजे तर मराठाचा आमदार पाहिजे का?
हं.
का बरं बंडखोरी करावी? ओबीसी तुम्हाला चालत नाही. या सगळ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठीची माझी उमेदवारी आहे.
अ, आता मला सांगा, अ, आपले अ, जे प्रदेशाध्यक्ष आहेत जानकर साहेब, ते अ, खरं तर महायुतीमधून अ, निवडणूक लढवली होती अ, खासदारकीची. अ, मग मला सांगा, आता स्वबळावरचा नारा हा नेमका कशासाठी आहे?
हा हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हे बघा, आत्तापर्यंतचा इतिहास आहे, लोकसभेला युती केली तर विधानसभेला करायची नाही आणि विधानसभेला युती केली तर लोकसभेला असंच पाठिंबा घ्यायचा, हे आजपर्यंत त्यांचं चाललं आहे. आणि ह्या सगळ्या गो गोष्टींना फाटा मारून आम्ही कुठंतरी पुढे पुढे जाणार आहोत. विधानसभेला मागच्या वेळेसचा इतिहास आहे, सगळ्या मीडियांनी पाहिला आहे. आम्हाला दोन जागा तीन जागा काय युतीत देऊ इच्छे म्हणजे कबूल केल्या होत्या, पण आयत्या वेळेला ते आमच्या सेलू जिंतूरची आमदार आम्हाला दिलेली जागा मेघना दिदी मुर बोर्डीकरची, त्यांनी तयारी केली, ट्रकभर साहित्य त्यांच्या घरी राष्ट्रीय समाज पक्षाचं प्रचारासाठी होतं, पण आयत्या वेळी काय झालं कुणास ठाऊक, आमचा बी फॉर्म भरण्याऐवजी त्यांनी भाजपवाल्यांनी बी फॉर्म दिला. त्यांना असं काय करावं वाटलं करावं वाटलं. आमचा आमदार राहुल कुल, दौंडचा आमदार, तो रनिंग आमदार आमचा आहे आणि आम्हाला लोकसभेला जागा न देता आयत्या वेळी त्यांनी राहुल कुलच्या पत्नीला भाजपकडून लोकसभेची उमेदवारी दिली. हे असं का? आमचेच आमदार तुम्हाला पाहिजेत का? आमच्याच उमेदवारावर तुमचे म्हणजे नजर आहे का? मग असं जर तुम्ही करायचा आणि आम्हाला सोबत घेऊन संपवायचा प्रयत्न करत असाल तर निश्चितपणे ही राष्ट्रीय समाज पक्ष हे सगळं काही खपवून घेणार नाही. आणि हे सगळं या गोष्टीवर भाष्य करणे इतका मी मोठा नाही. माझे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर साहेब त्या विषयावर बोललेत, माझे प्रदेश अध्यक्ष का काशीनाथ नाना शेवते बोललेत, मुख्य महासचिव माऊली नाना सलगर बोललेत, माझ्या विभागाचे अध्यक्ष मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक विष्णू सरांनी बोललेला आहे.
हं, हं.
मी एक जिल्ह्याचा कार्यकर्ता, मी तब्बल पंधरा वर्षापासून या पक्षात काम करतोय, पण माझ्या मनात जी धग आहे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर म्हणून मी तुमच्यासमोर व्यक्त होतोय.
आता अ, लातूर जिल्ह्यामध्ये अ, म्हणजे किती विधानसभा लढवायचा विषय अ, तुमच्या पक्षाचा आहे?
निश्चितपणे सहाच्या सहा विधानसभा आम्ही लढवणार आहोत, सहाच्या सहा विधानसभा लढवणार आहोत.
हं, हं.
आणि सहापैकी ज्यावेळेस पक्षानं आमच्याकडे जबाबदारी दिली, या विधानसभेमध्ये आमच्या या कार्यकर्त्यांनी पाहावं निरीक्षक म्हणून, तिथं त्या कार्यकर्त्यांनी पाहावं, असं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ही जी वा जागा म्हणजे विधानसभा वाटून दिली आहेत काम करण्यासाठी, त्यात मी निलंगाचा उम हे आहे उमेदवार म्हणून आहे आणि अहमदपूरचा मी प्रभारी आहे आणि उदगीरचा रहिवासी आहे.
हं. हं, हं.
त्या अनुषंगानं मी तिन्ही विधानसभेचा म्हणजे तिन्ही विधानसभेत माझं काम चांगलं आहे आणि त्या अनुषंगानं माझं काम चालू आहे.
तर अ, हे होते अ, नागनाथ बोडके, जे जिल्हाध्यक्ष आहेत रासपचे. ते येणाऱ्या काळामध्ये म्हणजे निलंगाचे अ, मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामधून आपली उमेदवारी जी आहे अ, जाहीर करतील आणि निवडणूकही लढवतील.